Hi guys, welcome back to my channel. तर आज आपण थोड्याशा पालेभाज्या लावणार आहे, पालेभाज्या आणि फळभाज्या. सो एक परसबाग म्हणतात ना, खूप जणं करतात, आम्ही शक्यतो कधी केली नाही, बट मी प्लॅन करते आहे की चांगल्या पद्धतीने ते लावावं. सो आता बऱ्यापैकी मी खूप सारे पॅकेट आणलेले आहेत वेगळ्या वेगळ्या भाज्यांचे, तर मग ते सगळे आता आम्ही लावणार आहेत. वेट, तुम्हाला मी दाखवते काय काय आहेत. म्हणजे हे बघा, असे हे छोटे छोटेवाले पॅकेट आहेत आणि भरपूर सारे आहेत. काय काय भाज्या आहेत ते मी तुम्हाला दाखवते. आज थोडे थोडे लावणार आहेत, जसं शक्य होईल तसं सगळं लावणार आहे आम्ही. तर चला लावूयात. हे बघा, मुळा, गाजर आणि वेगळे वेगळे भोपळे म्हणा किंवा पालक, मेथी, शापू, कारलं, ढोबळी मिरची, ऑलमोस्ट सगळ्या प्रकारच्या भाज्या आपण इथे लावतोय. अँड you already no की आपल्याकडे फळबागसुद्धा त्याच प्रमाणात आपण केलेली आहे आणि तसंच आता भाज्यांचं पण नियोजन आहे. आणि इथे लगेच बियाणं <laughs> लावायचं चालू झालंय, तर चला लावूयात आता आपण. आता हे पहिलं आहे भेंडीचं बी आणि पहिलं आता भेंडी लावतोय. सो चला, एका पॅकेटमध्ये खूप बी येतं, मला माहिती नव्हतं एवढं येईल, त्यामुळे भेंडी खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. आता कुठे काय लावलंय हे ओळखू यावं किंवा थोडं चांगलं दिसावं, त्यामुळे हे जे पॅकेट आहेत ना याच्यावरती सगळं लिहिलेलं आहे ऑलमोस्ट, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय आहे काय नाही किंवा कशा व्हरायटीचं आहे ते. सो त्याच्यामुळे मी असं हे लाकडाला फिट करणार आहे जे बियाणाचं पॅकेट आहे ते, आणि ते असं खोचणार आहे. म्हणजे असं आपण इझिली ओळखू शकतो की इथे हे लावलंय, तिथे ते लावलंय. सध्या तरी हे लावू जरा, आहे तेच पॅकेट रेडीमेड. नंतर आपण वाटल्यास छान हे झालंच तर मग बोर्ड बनवूयात आणि ते खूप छान दिसतील. मग तार घुसे ना यातून. तर आता आपण भेंडी लावली आहे सगळीकडे, <laughs> ऑलमोस्ट 3 पॅकेट भेंडीचे लावले, त्याच्यामुळे खूप होणार आहे भेंडी. दुसरं आहे वटाणा, हे बघा. तर आता याचं बी कसं दिसतं, ओ मोठं आहे, चांगलं आहे. हे बघा, खूप कमी आहे यार, मला वाटलं भरपूर राहील. हे खरं 2 पॅकेट आणायला पाहिजे होते, पण ठीक आहे. खरं इतकी सारी भाजी मी एकाच प्लॉटमध्ये करते, आता कशावरती काय टाकायचं <laughs> म्हणजे कीड पडली काय पडलं तर ते थोडं मेंटेन करणं अवघड आहे. पण आपण ऑर्गॅनिकली करणार आहे, त्याच्यामुळे शेणखत टाकायचं आणि भारी करायचं यार, ऑर्गॅनिक, अजिबात केमिकल फवारणी नाही करायची. हे बघा या बी असं दिसतं. आता आपण नेक्स्ट लावणार आहे मुळा, तर त्याचं बी कसं दिसतं बघूयात. <gasps> खूप बारीक आहे, हे बघा, हे आहे मुळ्याचं बी. आणि ते आपण जरासं जास्त माती असेल अशा ठिकाणी लावणार आहे. याच्यावरती इथे लावूयात, छान प्लेन करू हे जरा. पाणी सोडल्यावर चांगलं वाटेल. ये जरा इकडे. हा सगळा मुळ्याचा वरंभा करू असा व्यवस्थित आपण तयार. खरं तर मुळा कसं लावतात, मुळ्याचं बी हे काही मला माहिती नाहीये, पण हे खूप छोटं छोटं बी दिसतंय, त्याच्यामुळे मी थोडं दाट टाकते. जसं आपण पेरतो ना, सो त्या पेरण्याच्या स्टाईलमध्ये मी टाकलंय. होपफुली यावं हे उगवून. आता आपण नेक्स्ट लावणार आहे गाजर. आता आहे घेवड्याच्या शेंगा आणि त्याचं बी कसं दिसतं बघूयात. <laughs> ॲक्च्युली बियाणांवाल्यांनी मला स्पॉन्सर करायला पाहिजे, इतकं मी बियाणांबद्दल सगळं आज सांगतीये. हे बघा, घेवड्याच्या शेंगाचे बी असे दिसतात आणि खूप कमी आहेत यार, अजून आणायला पाहिजे होते आपण हे. ठीक आहे, बट परत आणू. हे बघा, भोपळा आणि भोपळ्याच्या बी कशा दिसतात ते आपण बघूयात. एक मिनिट. हे बघा, खरं तर एखादा भोपळा घरात असला ना आणि तो वाळवला तरी चांगल्या बी तयार होतं. पण आता आपण हे असंच लावू. माझ्या डोक्यात तरी असं आहे, जर सीताफळांच्या झाडांवरती सगळ्या वेली सोडायच्या अशा वरती, कारण की हा सीझन झाल्यानंतर आपण काय म्हणतात ना, हे वाळून देणार पूर्ण सीताफळ. सो त्याच्यामुळे एक सपोर्ट सिस्टीम होईल. जर नाहीच जुळलं तर हे बांधायच्या अशा काठ्या बांधायच्या आणि त्याला दोरे फिक्स करायचे आणि सेट करायचं चांगलं. आता मी वाफे तयार केल्यासारखं करतीये, कारण की पालेभाज्या पूर्ण अशा सेटमध्ये आले पाहिजे तिथे व्यवस्थित. सो आता पालक आहे आणि शापू आहे आपल्याकडे, तर ते लावण्यासाठी मी हे तयार करतेय वाफे. तसे सध्या माझ्यासोबत हेल्पिंग हँड्स भरपूर आहेत, पण कसं आहे, मला खूप आवडतं. सो जेवढं पॉसिबल आहे तेवढं चालूच आहे करणं. पालक आणि शापू लावणार आहेत. यासाठी मी असं छान वाफा तयार केलाय. तर पालकाचं बी कसं दिसतं हे तुम्ही बघा. हे बघा, हे असं बी आहे पालकाचं, वेगळाच आहे. मी हे सगळेच बियाणं पहिल्यांदाच बघतीये कसे दिसतात. काही काही माहिती आहेत, पण पालक वगैरे इतकं काही मला माहिती नव्हतं. खूप भारी वाटतंय पण. चला आपण हे मला असं वाटतं हे एका वाफ्यालाच होईल. अजून एक वाफा वेगळा तयार करावा लागेल शापूसाठी. ठीक आहे, जेवढं आहे तेवढं करू. हे असं दाबणं पण गरजेचं आहे बी, नाहीतर मग मुंग्या घेऊन जातात. आज माझ्यासोबत <laughs> मदतीला या दोन छोट्याशा क्यूट मुली आहेत. आणि काय माझेच फक्त दाखवावेत व्हिडिओ असं थोडी आहे, बिचाऱ्या मला फार मदत करू लागतायत. इकडे बघा, स्माईल. <laughs> अरे तुम्ही का बाहेर गेला व्हिडिओ चालू झाल्यावरती? या या, काय एवढं मला छान मदत करू लागलायत आणि तुम्ही व्हिडिओत नाही यायचं असं होईल का? होय ग. चला तुम्ही माती हे करा, मी फक्त टाकते.
हळू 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 थांब, आधी टाकून होऊ देत.
तसं नाही होत.
हळू हळू करायचे, हळू.
तू तिकडून कर, मी इकडून करते. हळू करा. टाकलं.
बी तर पडू देत आधी चांगलं. थांबा.
आधी पडून थांब.
जवळपास सगळे बियाणं लावून झालेत आणि फक्त या 3 पुड्या राहिल्यात, जे की आपण आता उद्या लावूयात. आणि अजून ज्या काही बाकीच्या भाज्या आहेत आणि शक्यतो नर्सरीमधून रोपं आणण्याचा मी प्रयत्न करेल, तर ते हळूहळू लावूयात. इतकी लगेच घाई करण्याची गरज नाही आहे. जितकं ते स्लोली चांगलं ग्रो होईल तितकं छान. सो चला उद्या भेटूयात, कारण की ऑलरेडी 6:30 वाजलेत आणि खूप वेळ झाला मी हे करतीये. बाकी हळूहळू करू आता आठवड्याभरात. आज दुसरा दिवस आहे आणि थोडेसेच बी राहिलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी देतीये आज या सगळ्या शेतामध्ये. आणि आत्ता मी लावतीये बटाटे. घरामध्ये काही बटाटे शिल्लक होते आणि त्याला असे कोंब आलेत. सगळ्यात भारी अजून एक गोष्ट म्हणजे हे आहे आलं आणि या आल्याला सुद्धा बघा किती छान कोंब आलाय. तर हे सुद्धा मी आता लावणार आहे. सगळ्यात पहिले तर काय हे कट करायचं. आता आपण कटिंग कशी करणार बघा, या सेक्शनमध्ये इथून असं, कारण की इथे एक कोंब आहे आणि बाकी इकडे आहेत. सो मी एक दाखवते तुम्हाला कट करून. आणि बटाटा मी बघितलंय, माझ्या आजी जेव्हा लावायच्या ना, इवन आत्ता पण त्यांनी सांगितलं की चिरूनच बटाटा लाव. हे बघा असं केलं आणि आता आपण असं लावणार. लावतानाच मी दाखवते, पहिले सगळे बटाटे आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊयात. हे बघा, सगळे बटाटे आपले कट करून झालेत. इनफ आहे तेवढे अशा सेक्शनमध्ये लावलेलं. तर चला आता आपण हे लावूयात. ह्याला खरं तर खूप मोठा असा खड्डा करायला पाहिजे, पण आपण माती जास्त टाकू. मी ऑलरेडी केले तिथे खड्डे जरा.
आपल्याकडे आता एक अल्ला आहे आणि याला खूप छान कोंब आलाय, तर हे आपण लावूयात. खरं तर मला माहिती नाही हे आल्लं कसं लावतात, पण ठीक आहे. याचा कोंब आपण ओपन ठेवूयात आणि असं जरासं लावू. होपफुली इथं कोणी पाय देऊ नये. आणि लगेच पाणी घालू आपण इथे. आपल्याकडे <laughs> पाणी पण आहे इथं लगेच अवेलेबल, तर फक्त मारून घेते असं. खरं तर मारलं नाही पाहिजे, एका जागी सोडलं तर काम होईल. आता तुम्ही इथे बघू शकता भरपूर गवत आहे छोटं छोटं, आणि हे पुढे जाऊन थोडंसं त्रासदायक होतं, भाज्या एवढ्या चांगल्या वाढत नाही. तर माझ्या पप्पांनी हे एक मशीन आणलेलं आहे, त्याने तुम्ही बघू शकता किती इझिली गवत निघतंय. म्हणजे ते टिपिकल पद्धतीने खुरपायची आणि गवत काढण्याची काही गरज नाहीये. हे एक बघा ना, एक 2-3 मिनिटातच असं झटक्यास एक वाफा होतोय लिटरली. एकदम रोटर मारल्यासारखं हे मशीन आहे, मस्त. जरा ड्रायव्हर कच्चा आहे, <laughs> ड्रायव्हरला काही नीट जमे ना. <laughs> आई शपथ. या कुठल्या तरी वेगळ्याच प्रकारच्या शेंगा आहेत आणि याला इंग्लिशमध्ये कावपी म्हणतात. तर याचं बी बघा असं दिसतं. आपलं हे कसं असतं कडधान्य कोणतं पण मटकी वगैरे काइंड ऑफ हे असं आहे दिसायला. तर आता आपण हे लावूयात. तर पाणी चालू आहे बाकीच्या भाजीपाल्याला, सो त्याच्यामुळे हा पाईप मध्ये येत असेल. आहे कारलं. आजी तर म्हणतात कारल्याच्या 1-2 बिया लावल्या तरी खूप होणार आहे हे, पण ठीक आहे. आणि याच्या बी कसे दिसतात ते बघू आपण. हे नाही, कारलं आतमध्ये वाळवलेलं जे बी असतं ते हे बघा असं बी दिसतं.
हे असं. आता आपण कारलं लावूयात. आजीचं आमच्या असं म्हणणं आहे की दाट नाही लावायचं.
बुडाला एक लावायचं, हे बुडाला एक कारलं लावायचं, हे बुडाला एक लावायचं, इकून एक लावायचं आणि इकून एक लावायचं.
काय लावायचं? बर ठीक आहे.
लाव.
प्रत्येक सीताफळाच्या खाली एक एक किंवा दोन दोन बी लावायचे.
एक एक इकडं वल्यात वल्यात लावायचं, वल्यात.
एकच? बर ठीक आहे. लावू का इथे अजून?
आणि खाली खाली पार. बस. आणि पलीकडून एक लाव,
आता कुठून?
पलीकडून लाव ना एक त्या वल्यात.
बर. आजीच्या टेक्निकने भाज्या लावल्या पाहिजेत जरा.
बस.
ठीक आहे. दुसरं सीताफळाचं झाड
त्या सीताफळाला दोन लाव, त्या सीताफळाला दोन लाव, ह्या सीताफळाला दोन लाव,
सगळीकडे लावू का?
फक्त दोन दोन लाव बुडाला.
हां, का बरं दोन दोन आजी?
हा दोन दोन लई झाली.
भरपूर झाले का? ऐ गं.
अंगापासून खाली लावायची पण
दारं मोडताना
दारा कसं हात लावायचं.
<gasps> सगळे बी सांडले. <laughs>
बस.
हे बघा, असं अवघड असतं व्हिडिओ काढायचा आणि अरे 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 <laughs> बी सांडवायचे.
बी सांडायची
अरे घेऊन जातील मुंग्या माझं बी, असं करू नका. <laughs> किती मुंगळे आहेत इथे, हे बघा.
इकडं माझ्याकडं मी ही हार लावतो, तू ती लाव. चल चिया करायचंय मला उपाशी.
बर ठीक आहे. <laughs> बघा आमच्या आजी चहा पिऊ नका असं आम्ही इतक्या वेळा सांगितलंय, पण त्यांची घाई. मी काम करते पटपट, माझं मला लावू दे.
चियाची किती
<laughs> तुझ्या व्हिडिओच्या नादात माझा चहा राहतोय. <laughs> ऐ ग, व्हिडिओ काढत मला जरा वेळ लागतोय सगळं करायला. तर आजी बघा काय गमतीच्या आहेत, चहासाठी किती गडबड करतायत. <laughs> लावा लावा.
तू कोण लाव ना तिकडून पलीकडून.
हो, मी या लाईनमध्ये लावते. बास, आता मी व्हिडिओ बंद करते आणि शिस्तीत एवढे बी लावते. आता नेक्स्ट आहे दोडका आणि याचं बी कसं दिसतं ते हे बघा, अशा प्रकारचं बी आहे हे. खूप छोटं छोटं आहे. कलिंगडाच्या बी जशा असतात तसं दोडक्याचं बी आहे आणि याचाही वेल येतो, त्यामुळे आपण थोडंसं लांब लांब लावणार आणि थोड्याच बी लावूयात. सगळ्याला पाणी सोडायचं काम चाललंय आता. आणि तुम्ही जरा खालून हा व्ह्यू बघा, इतकं सुंदर दिसतंय ना. आणि ऑलरेडी आजींनी जरासं इथे धनं टाकलेलं, सो कोथिंबीर सुद्धा थोडी थोडी उगवून आली आहे. पण ठीक आहे, आपण थोडं हे आता व्यवस्थित केलंय एकदम प्रॉपर वेमध्ये. <laughs> आणि मी असे सगळीकडे हे लावलेत नावं की नक्की कशाचं हे काय पीक आहे. हे बघा, खूपच छान. जेव्हा हे सगळं ग्रो होईल ना, भारी वाटेल. आता ढोबळी मिरची आणि आपली साधी मिरची या दोन्ही मी या ट्रेमध्ये लावणार आहे, कारण की एकदम याचं बी नाजूक असतं आणि मला नाही वाटत ते एकदम खाली लावलं तर ग्रो होईल. त्याच्यामुळे आपण याच्यावरती एक आणि ह्याच्यावरती एक आधी रोपं तयार करून घेणार आहेत आणि मग रोपं लावूयात आपण. रोपं लावलेले खरं तर बेटर पडतात बी लावण्यापेक्षा, पण हरकत नाही. रोपं भरपूर अजून कोबी, फ्लॉवर असं खूप काही लावायचं आहे, त्याच्यामुळे आपण हे असं करूयात. सो अशा प्रकारे 2 दिवसामध्ये आपण जवळपास 15 ते 18 वेगळ्या वेगळ्या भाज्यांचे बियाणं लावलेत आणि खूप छान अशी परसबाग करूयात. आणि स्पेशली मी हे ऑर्गॅनिक करणार आहे. सो थोडेसे रोपं मोठे झाले की आपण शेणखत टाकूयात आणि ऑर्गॅनिक फूड खाऊयात, कारण की हेल्थ आपली प्रायोरिटी आहे. आणि तुम्ही जर जिम करत नसाल तर प्लीज व्यायाम करा, स्वतःच्या तब्येतीला जपा आणि काळजी घ्या स्वतःची. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर न विसरता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you everyone for watching my videos. Bye.